नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
फसवणूक प्रकरणी.चौघांना पोलीस कोठडी तर संशयित महिला फरारी. खोटे सोने तारण देऊन Doctor Annasaheb Chougule urban bank cooperative bank शाखा इचलकरंजी येथे खोटे सोने तारण देऊन सात लाख अठ्ठावन्न हजार नऊशे रुपयाची फसवणूक केले प्रकरणी शिवबाबू पन्नालाल गुप्ता, सराफ दत्तात्रय देवकर, महेश मारुती कांबळे, धनाजी राजाराम खोडे यांच्यावर इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून या चौघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एकवीस मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली, तर एक महिला फरारी असून तिला लवकरच अटक करण्यात येईल असे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी सांगितले.
Doctor Annasaheb Chougule urban cooperative bank limited Vadgaon शाखा मेन इचलकरंजी या बँकेमध्ये सत्तावीस तीन दोन हजार तेवीस ते बारा चार दोन हजार तेवीसच्या दरम्यान अ, वेळोवेळी यातील आरोपी शिवबापू पन्नालाल गुप्ता, दत्तात्रय रामचंद्र देवकर व त्यांचे दोन इतर साथीदार यांनी अ, बँकेमध्ये सोनं हे बनावट स्वरूपाचं सोनं हे खरं सोनं आहे असं दाखवून भासवून सात लाख अठ्ठावन्न हजार नऊशे रुपयाचा फ्रॉड जो आहे त्यांनी केलेला आहे. गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही आरोपींना दोन आरोपींना प्रथम अटक केली आणि त्याच्यानंतर तपासामध्ये आम्ही दोन आरोपी हे निष्पन्न केले, धनाजी राजाराम खुडे, महेश मारुती कांबळे, आणि यामध्ये आम्ही दोन्ही आरोपींना अटक केली आहे. अ, या आरोपींची पोलीस कोठडी रिमांड जे आहे ते एकवीस तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी रिमांड मिळालेली आहे. तपासामध्ये एक आरोपी महिला अजून फरार आहे, त्याचा शोध घेऊन अटक करतो. गुन्ह्याचा तपास पी एस I Waghmare करत.